श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1730व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण पंचमी, रविवार, दिनांक 19 जानेवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 6/11/1993, बैठक क्रमांक 166. परमपूज्य महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर यात्रा ऑगस्ट 1993 मध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग 21. आजच्या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, भक्तांना नेहमीच नित्य साधना केल्यावर एक प्रकारचे समाधान लाभत असते. तसेच काही वेळेला एखाद्या दिवशी नित्य साधना करताना अडचणी आल्या तर खंड पडला तर त्या भक्तांना फार वाईट वाटते. दिवसभर त्यांच्या मनाला एक प्रकारची रुखरुख लागून राहते व अगदी एखाद्या अपराध्यासारखी मनाची अवस्था होते. दुसऱ्या कामात लक्षही लागत नाही. असे जर भक्तांना मनस्वी दुःख त्यामुळे वाटले तर ती त्यांची एक प्रकारे या मार्गात प्रगतीच होत असल्याची खूण आहे असे समजायला हरकत नाही. परंतु मनाला केवळ रुखरुख लागून राहणे हे नित्याचे होता कामा नये. एखादेच दिवशी तसे काही अडचणीमुळे घडले तर ठीक आहे. काही पंथातील गुरु हे भक्तांना त्याग करायला सांगत असतात. खरे पाहता त्यांनी भक्तांना कमी पैसे कमवा हेच शिकवणे गरजेचे आहे. भक्त जास्त पैसे मिळवण्यासाठी समाजातील इतरांना सारखे पिळत असतात. तो लोकांना पिळून आणलेला पैसा घरी योग्य त्या कामाला न वापरता चैनीसाठी वगैरे वापरला जातो. त्यामुळे मिळालेला पैसा कमी पडतो व अधिक पैशासाठी त्यांची हाव वाढत जाते. एकीकडे त्या मिळालेल्या पैशातून सर्व उपभोगही घेणे चालूच असते. त्यामुळे जोपर्यंत हे घरातील खर्च, उपभोगांचे खर्च कमी होत नाही तोपर्यंत पैशाची हाव कायमच राहते. त्यातूनच त्यांना प्रत्येक गोष्टीची विनाकारण साठवण करण्याचीही सवय लागते. त्यामुळे भक्तांना त्यागाची भावना येणं कठीणच आहे. ज्या गोष्टीची इच्छा होत नाही त्यालाच त्याग म्हणतात. मनुष्याला खरे पाहता त्याच्या पात्रतेपेक्षा अधिकच मिळत असते, पण तो त्यामुळे समाधानी होत नसतो.
याचं मुख्य कारणही तेच आहे. जोपर्यंत घरच्यांची हाव पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या घरातील सर्वांना पैसे मिळवण्याचीही हाव सतत कायम राहणार आहे. त्यामुळे त्या पंथातील सर्व भक्तांना त्याग करण्याविषयी न सांगता पैसेच कमी मिळवा सांगणे आवश्यक आहे. पैसेच जर कमी मिळाले तर घरातील खर्चही कमी होतील व कसलीही हाव शिल्लक राहणार नाही. केवळ संन्याशाचे कपडे घातले की त्यागाची भावना येते असे त्या पंथातील सर्वजण समजत असावेत, परंतु हे काही योग्य नाही. तुम्ही कोणीही असे त्यागासारखे मोठे शब्द वापरून त्यात अडकून बसू नका. तुम्ही प्रपंच करणारी माणसं आहात. तुम्ही एकीकडे तुमचा प्रपंच तर कराच, शिवाय उत्तम धर्माचरणाची भावना ठेवा. निरपेक्ष दानधर्म करा. त्या दानातही त्यागाची भावना असतेच. लोळ्या पांगळ्या अनाथ गरीब यांना शक्यतो जास्तीत जास्त मदत करा. सुदृढ भिकारी भीक मागून जे पैसे मिळवतात त्यातून ते दारू पितात. अगतिक झालेल्यांना भिक्षा घाला. सत्पात्री ब्राह्मणांना दान द्या. जे वेदशास्त्र व धर्मशास्त्राचा अभिमान बाळगतात व त्यांची सेवा करतात त्या ब्राह्मणांनाही दान देत जा. हल्ली काही सुशिक्षित माणसे घरातील मृत व्यक्तींची क्रियाकर्म करत नाहीत व तो वाचलेला पैसा दुसरीकडे दान करीत असतात. हेही काही योग्य नाही. मृत माणसांची सर्व क्रियाकर्मे करणे जरुरीचेच असते. तसे नाही केले तर ते अतृप्त आत्मे पुन्हा आपल्याच घरात कोणत्याही मार्गाने प्रवेश करीत असतात व सर्वांना त्रास देत असतात. मुलांच्या रूपाने ते पुन्हा जन्माला आले तर खूपच त्रासाचे होते. जे असे विचित्र वागतील त्यांना शासन तर होईलच, पण त्यांच्या पुढील काळातील यातना कोणालाही पाहणार नाहीत. त्या यातना अतिशय मरणप्रायच असतात. अतिपूर्वी जे ऋषीमुनी होऊन गेले ते फार द्रष्टे पुरुष होऊन गेले. त्यांनी जसे आचरण केले तसे शास्त्र तयार झाले. त्या शास्त्राप्रमाणे आपण सर्वांनी आचरण केले पाहिजे. त्यांनी शास्त्रातील प्रत्येक गोष्ट ही काहीतरी उद्देशानेच अभ्यास करून ठरवली असेल हे लक्षात घ्या. तुम्ही जर शास्त्राप्रमाणे आचरण केले नाही तर तुम्हाला पुढील काळात येणाऱ्या दुःखाच्या सामोरे जावे लागेल. तेव्हा तुम्हाला आपल्या शास्त्राबद्दल शंका वाटत असतील तर आपल्या गुरूंचे, अधिकारी पुरुषांचे मार्गदर्शन घ्या, परंतु शास्त्राप्रमाणेच वागा. हल्ली समाजात सुशिक्षित समाज खूप झाला आहे.
ती मंडळी आपला मोठेपणा दाखवण्यासाठी आपल्याच धर्मावर टीका करतात व धर्माचे विरुद्ध आचरण करतात. अशी माणसे तुमच्या सभोवताली असतील तर त्यांचा सल्ला घेऊ नका. सध्याच्या काळात मित्रांचे ऐकण्याचा काळ आला आहे, असे कोणीही वागू नका.
आपले मित्र जे सांगतील ते सर्व खरे व योग्य असतेच असे तुम्ही कोणीही समजू नका.
माझेच ऐका, त्यातच तुमचे हित आहे. तुम्ही भगवंतावर दृढनिश्चय ठेवा व त्याची सेवा करीत राहा. तुम्हाला अनुभव निश्चितच येईल. ही गुरुवाणी तुमच्यासाठी अमृतवाणीच आहे. अमृताची चव ज्याने चाखली आहे त्यांनी सोडा पिण्याची इच्छा करणेही महामूर्खपणाचे आहे. जे तुम्हाला नेहमी सांगत आलो आहे त्याचा आदर करा व तसे आचरण करून पुरेपूर उपयोग तुमच्या उर्वरित जीवनात करून घ्या. माझं सांगणं सर्व तुमच्या कारणी लागू दे. मला ईश्वराचा अनुग्रह प्राप्त झालेला आहे. मला सर्वात मोठा अधिकार व अभिमान या धर्माचा आहे. तुमच्यावर संस्कार करून हा धर्म मला टिकवायचा आहे. तुमच्यासाठीही मी खूप त्रास आजपर्यंत सहन केला आहे. जीवनात तुम्ही प्रत्येकाने धर्म सांभाळाच. कोणीही गैर वागू नका व धर्माविरुद्ध गैर बोलणाऱ्यांशी किंवा वागणाऱ्यांशी संबंध ठेवू नका. जे धर्म सांभाळतात त्यांना सहाय्य करा. तुम्ही सर्वांनी संसारात राहूनच धर्म पाळायचा आहे. तुम्हाला कोणालाही मी घर संसार सोडायला सांगितलेले नाही व सांगणारही नाही. तुमच्या जीवनात साथ देणाऱ्यांना साथ द्या. तुमचे कल्याण होण्यासाठीच मी इतका आक्रोश करून सांगत आहे हे समजून घ्या. ज्याला हेही सांगितलेले कळत नसेल त्याला अधिक काय सांगणार? ज्यांना हे समजले असेल त्यांनी तरी मी सांगितल्याप्रमाणेच आचरण करा, नाहीतर नंतर पश्चात्ताप करण्याची पाळी तुमच्यावरच येईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.